नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तमालिकेत आपण आज बोलतोय. आज आपण बोलणार आहे ते अतिशय गाजत असलेल्या सध्या त्या मिरज विधानसभा मतदारसंघावर. आपल्याला माहित आहे की मिरजेचं एक राजकारण वेगळ्या पद्धतीचं असतं. मिरजेचा इतिहास फार जुना आहे. मिरजेची संस्कृती अतिशय समृद्ध आहे आणि मिरजेचं राजकारणही अतिशय समृद्ध असं आहे. मिरजेमध्ये ज्यांनी गृहीत धरून राजकारण करतात त्यांना ते कधीही जमत नाही. त्याचा बरोबर तिथं म्हणजे आपल्या करेक्ट कार्यक्रम केला जातो त्या राजकारणामध्ये. असं हे मिरजेचं राजकारण आहे आणि सध्या मिरजेमध्ये याच पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मिरज मिरज मतदारसंघातून चौथ्यांदा आता निवडणूक लढवण्याला इच्छुक असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा अशा बेतानं सर्व विरोधक मैदानात उतरलेले आहेत. विशेषतः खासदार विशाल पाटील आणि राज्याचे काँग्रेसचे राज्याचं नेतृत्व करणारे डॉक्टर विश्वजित कदम यांनी सुरेश भाऊ खाडे यांचा करेक्ट कार्यक्रम ह्या निवडणुकीत करायचाच असं समजूनच किंवा असा निश्चय करूनच कामाला लागलेले आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातनं त्यांनी एकेकाळचे सुरेश भाऊंचेच स्वीय सहाय्यक, जवळचे अतिशय कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षामध्ये, भारतीय जनता युवा मोर्चामध्ये, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सुद्धा अतिशय सतत संपर्कात असलेले आणि हिंदुत्ववादाचा सुद्धा सतत उद्घोष करणारे कार्यकर्ते प्राध्यापक मोहन वनखंडे यांना काँग्रेस पक्षात घेतलेला आहे. आणि त्या क्षणापासून मिरजेमध्ये जोरदार खळबळ सुरू झालेली आहे. तर त्याचं कारण असं आहे की मोहन वनखंडे यांना त्यांनी ज्या अर्थी काँग्रेस पक्षांना आज प्रवेश दिलेला आहे त्या अर्थी त्यांनाच काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळणार आणि याचाच अर्थ असा की मिरजेचा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच जाणार असं गृहीत धरून आता मोहन वनखंडे यांचे जे महाविकास आघाडीतले विरोधक आहेत त्यांनी आता जोरदारपणे आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. काल एक युवा नेते काँग्रेस पक्षाचे आणि वंचित बहुजन आघाडीशी सुद्धा ज्यांचा सतत संपर्क आहे असे विज्ञान माने यांनी जोरदार टीका केलेली आहे. प्रचंड शाब्दिक हल्ला त्यांनी मोहन वनखंडे यांच्यावरती उठव चढवलेला आहे आणि त्या त्यांनी त्यांच्यावरती शेलक्या शब्दामध्ये अतिशय जोरदार टीका केली आहे. तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव हे गेली कित्येक दिवस तिथं तयारी करतायत. त्यांनी यापूर्वी दोन वेळा मिरजेतून निवडणूक लढवली आहे, परंतु त्यांना त्यांनीही काल जोरदारपणे मोहन वनखंडे यांच्यावर टीका केलेली आहे. ते आर एस एसचे आहेत, संघाशी संबंधित आहेत, त्यांचे चिरंजीवही संघाचं काम करतात, भारतीय जनता पक्षातल्या वेगवेगळ्या शाखांचं काम करतात असे आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुरेश भाऊ खाडे यांचं नेमकं काय होणार हा खरा प्रश्न आहे.
गेली पंधरा वर्ष सुरेश भाऊ मिरज विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या वतीनं असं सांगितलं जातंय की मिरजेचा प्रचंड विकास त्यांच्या ह्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत झालेला आहे. परंतु आपण स्वतः म्हणजे कुणी सांगायचीही गरज नाही किंवा विरोधकांनी टीका करायची गरज नाही, आपण जर मिरज विधानसभा मतदारसंघात साधं एक एक फेरफटका जरी मारला, किमान मिरज शहरात जरी एक फेरफटका मारला तरी आपल्याला असं दिसेल की जागोजागी रस्ते खणलेले आहेत, सगळे रस्ते बाद झालेत. खुद्द अगदी मिरज शहरात आपण वंटमुरे कॉर्नर कडून जेव्हा प्रवेश करतो तेव्हा इतका बाद झालेला रस्ता आहे की या मतदारसंघाला कुणी लोकप्रतिनिधी आहे का नाही, कुणी वाली आहे का नाही असा सवाल निर्माण व्हावा. मिरजेचा स्टँड सुद्धा एकदा पालकमंत्र्यांनी खरोखर बघण्यासारखा आहे, मिरज एस टी स्टँड, की त्या स्टँडची इतकी दुरावस्था झालेली आहे आणि पाऊस वगैरे पडला तर प्रवाशांचे हाल, खुद्द वाहक चालकांचे सुद्धा हाल प्रचंड त्या स्टँडवरती होतात. सगळीच मिरज शहरामध्ये अशी परिस्थिती आहे, सगळीकडे दलदल झालेली आहे, सगळीकडे कचरा पडलेला असतो, रस्ते सगळे खराब आहेत आणि मग नेमका काय विकास झाला आहे ह्या मतदारसंघाचा असा प्रश्न निर्माण होतो आणि तोच सवाल आता विरोधकांतर्फे उभं उठवला जात आहे. त्यांच्यावरती जोरदार टीका होती की पंधरा वर्ष तुम्ही आमदार म्हणून काम केलं आणि मिरज शहरासाठी, मिरज विधानसभा मतदारसंघातल्या ग्रामीण भागासाठी तुम्ही नेमकं काय केलं? ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये कोट्यावधी रुपये सुरेश भाऊंनी आणले वगैरे असं त्यांचे समर्थक सांगतात, पण ते कुठं आहेत पैसे? ते पैसे कुठे दिसतही नाहीत. मध्यंतरी तर असं काही दिवसापूर्वी अशी एक गंमत झाली की मिरज पॅटर्नचा जो एक ओळखला जातो त्या मिरज पॅटर्न मधल्या अनेक नेत्यांनी सुरेश भाऊंची भेट घेतली आणि बातमी अशी प्रसिद्ध झाली की त्यांनी सुरेश भाऊंना पाठिंबा देऊन टाकला. झालं, प्रचंड खळबळ उडाली मिरजेमध्ये. मिरज पॅटर्नचे नेते भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देतात म्हणजे काय असा सवाल तिथं विचारला जाऊ लागला. त्यांना शेवटी इतका त्यांच्यावरती दबाव आला की त्या मिरज पॅटर्नच्या संजय मेंढे सकट सर्व नेत्यांना पत्रकार परिषद घेऊन खुलासा करावा लागला की असा कुठलाही पाठिंबा आम्ही दिलेला नाही सुरेश भाऊंना आणि आम्ही फक्त त्यांना भेटायला गेलो होतो, आमच्या काही कामं होती मतदारसंघातली किंवा भागातली ती सांगायला फक्त गेलेलो होतो, पाठिंबा बिलकुल दिलेला नाही. त्या पत्रकार परिषदेत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकोडी यांनी तर स्पष्ट सांगितलं, कोणत्याही परिस्थितीत आम्ही भाजपच्या उमेदवाराचा आणि भाजपशी संबंधित असलेल्या कुणाचाही या मतदारसंघात सपशेल पराभव करणार आहोत असं त्यांनी ठामपणे सांगितलं. यावरनं मिरजेतलं आता वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मोहन वनखंडेंचा प्रवेश काँग्रेस पक्षातला, यामुळं आता खासदार विशाल पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांनाही वेगवेगळे नेते आता धारेवर धरायला लागलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सांगली जिल्ह्यातल्या ज्या काही जागा तीन मागितलेल्या आहेत त्याच्यापैकी एक मिरजेची आहे, एक खानापूर आटपाडीची आहे आणि असं असताना राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले परस्पर कसा निर्णय घेतात असा आता सवाल निर्माण झालेला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीतच आता पहिल्यांदा रणकंदन सुरू झालेलं आहे, राजकीय रणकंदनाला प्रारंभ झालाय. त्यानंतर मग भाजप बरोबरची लढाई हा नंतरचा भाग आहे. पण एकूण सगळं पाहिलं तर कोणत्याही परिस्थितीत या वेळेला सुरेश भाऊ खाडेंच्या विरुद्ध प्रचंड मोठं आव्हान उभं करायचं असं काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे. कदाचित हा सगळा वाद आहे तो मिटवायचा सुद्धा काँग्रेस पक्षातर्फे जोरदार प्रयत्न केला जाईल आणि एकास एक अशी लढत त्या ठिकाणी लावली जाईल. आता काँग्रेस पक्षातर्फे मोहन वनखंडेंनाच उमेदवारी मिळणार का, का आणखी कोणाला उमेदवारी मिळणार? मुळात हा मिरज विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे जाणार का? कारण राष्ट्रवादीचे सुद्धा होनमोरेंसारखे अनेक नेते आहेत. बाळासाहेब होनमोरे हे निवडणूक लढवलेली आहे, त्यांची मागणी मिरजेत नाही. विज्ञान माने मागतायत, सिद्धार्थ जाधव मागतायत, सांगलीकर सी आर सांगलीकर उमेदवारी मागतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती नेमकी उमेदवारी कुणाला मिळणार? काँग्रेस पक्षाला मिळणार का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या शिवसेनेला मिळणार का राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार? आणि काँग्रेसलाच मिळाली तर ती मोहन वनखंडेंना मिळणार का? मोहन वनखंडेंना मिळणारी उमेदवारी इतर सर्व इच्छुक उमेदवारांना, सर्व घटक पक्षांना मान्य होणार का? पाहूया काय होतंय. तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल आपण आवर्जून कमेंट करा आणि याबद्दलचं आपलं मत कळवा. आणि हॅलो प्रभातचे एक नजर विधानसभेवर हे व्हिडिओ आवर्जून बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.